परीक्षेवरून अनेक जिल्ह्यांमध्ये परीक्षार्थी आंदोलन करतायत. पुरावे देऊनही सरकार कारवाई करत नसल्याचा आरोप परीक्षार्थींनी केलाय. बघूया एक रिपोर्ट. तलाठी परीक्षेमध्ये पेपर फुटी आणि गुणांमध्ये घोळाचा आरोप होऊनही सरकार कारवाई करत नाहीये. उलट परीक्षा पारदर्शक झाली आहे, तरी कुणाकडे पुरावे असतील तर द्यावेत असं आवाहन सरकार करत आहे. आणि त्याबरोबरच सरकारच्या बदनामीसाठी घोटाळ्यांचे आरोप कराल तर गुन्हे दाखल करू असा दमही महसूल मंत्री विखे पाटलांनी दिला. मात्र राज्याच्या अनेक जिल्ह्यात तरुण रस्त्यावर उतरून परीक्षा घोटाळ्यावर कारवाईची मागणी करतायत.
जे वडेट्टीवारांनी कुठलाही पुरावा दिला तर निश्चित आम्ही चौकशी करू. नुसत्या स्टेटमेंट्सनी चौकशी करता येत नाही. ट्रान्सपरंट पद्धतीने आम्ही या ठिकाणी पूर्णपणे सगळ्या परीक्षा कंडक्ट केल्या आहेत. पण कुठल्याही परीक्षेत कोणीही जर पुरावा दिला तर ती परीक्षाही रद्द केली जाईल.
सगळी प्रक्रिया आहे. आता ज्यांनी तीस लाख रुपये भरण्याचे आरोप केले त्यांच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात खट खटला दाखल करतोय, शासनाची बदनामी केली म्हणून. ही सुद्धा आता ही तर्कविसंगत जी दिसतात त्यांनी विधान केली दिसतात, आम्ही खुलासा करताना खुलासा पाठवू. आता खुलाशानंतरही त्यांचे जर बेछूट आरोप चालूच राहिले तर मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा लागेल.
तुमचा टांग्या हे विद्यार्थी पलटी करतील, त्यांच्या अभ्यासाची तुम्ही जाण ठेवा, राजकीय मूल्य ओळखा आणि तात्काळ इमानदारीने सर्व परीक्षा एमपीएससी कडे द्या. तलाठी परीक्षेची तात्काळ चौकशी करा.
बारा बारा अठरा अठरा तास अभ्यास करून आमचा स्कोअर जो आहे तो एकशे आठ साठ एकशे सत्तरच्या पुढे जात नाहीये आणि त्यामध्ये हा विद्यार्थी दोनशे चौदा मार्क घेतोच कसा आणि त्याचे मूळ मार्क किती आहे हेही माहित नाहीये.
प्रायव्हेट समित्या होत्या, त्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या बनवल्या, त्यांनी त्यांना प्रूफ दिले, पण सरकार याच्यावर काहीच ऍक्शन घेत नाही.
सेंटरला कंप्लेंट करायला गेले त्या मुलांवरच त्या सेंटरचे लोक सांगितले की तुम्ही तुमचं काम करा, शांत राहा. आणि आता सध्या बेरोजगारी इतकी असल्यामुळे, गरज असल्यामुळे आम्हाला जास्ती जाता येत नाही किंवा कोणाच्या विरुद्ध जास्ती बोलता येत नाही.
स्पर्धा परीक्षा समिती नेमलेली आहे, तिने पुरावेही दिले, पण सरकार त्यावरती काही निर्णय घेत नाही. सर.
संभाजीनगरच्या क्रांती चौकात असंख्य तरुणांनी उतरून घोषणा दिल्या. शासनानं खासगी कंपन्यांना नोकर भरतीचं कंत्राट न देता लोकसेवा आयोगाकडून परीक्षा घ्यावी, ज्या परीक्षेत पेपर फुटले त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. संभाजीनगर.